Bedkihal येथील उषाराणी हत्तीचे निधन. मानाच्या हत्तीच्या निधनाने परिसरात हळहळ. हत्तीच्या अंत्यदर्शनासाठी गर्दीचा महापूर. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील पाटील मळ्यात उषाराणी हा मानाचा हत्ती गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास होता. जैन धर्मातील अतिशय तीर्थ असलेल्या श्री क्षेत्र कोथळी कुपानवाडी ट्रस्टचा हा उषाराणी हत्ती, वय बावन्न. या हत्तीचे आज शनिवारी दहा रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. आचार्यरत्न देशभूषण महाराज यांनी कोथळी कुपानवाडी ट्रस्टसाठी त्यावेळी हत्तीचे पिल्लू आणले होते. बेडकिहाळ येथील पाटील यांच्या मळ्यातील खास करून बनवण्यात आलेल्या हत्तीचे वास्तव्य गृहातच राहत असे. त्यामुळे बेडकिहाळ व परिसरातील नागरिकांना त्याचा विशेष लळा लागला होता. उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच बेडकिहाळ, शमनेवाडी, चांद शिरदवाड, बोरगाव, कोथळी, कुपानवाडी परिसरातील नागरिक तसेच महिला उषा राणीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. तर यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले. यावेळी नांदणी मठाचे परमपूज्य जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर उपस्थितांनी उषाराणीच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. माहुत बासू लक्ष्मीश्वर हे करत होते. उषाराणी हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महापूजेत सहभागी झाली आहे. तर बेडकिहाळचे ग्रामदैवत दैवत श्री सिद्धेश्वरांच्या वर्षातून एकदा होत असलेल्या तिन्ही पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे. उषाराणी हत्तीने शेकडो पंचकल्याण महापूजेसह बऱ्याच धार्मिक कार्यक्रमासह इतर कार्यक्रमात सहभागी होती. तर जाणता राजा महानाट्य मालिका व अनेक सिनेमा या हत्तीने काम केले आहे. आज सायंकाळी क्रेनच्या सहाय्याने खुल्या ट्रकमध्ये मृतदेह ठेवून वाद्याच्या गजरात गावातून उषाराणीची मिरवणूक काढण्यात आली व कोथळी येथे विधिवतपणे अंत्यसंस्कार करण्यात आले. हत्तीच्या निधनाच्या निधनानंतर अंत्यसंस्कार करण्यासाठी शासकीय वन विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी चिकोडी, निपाणी तालुक्यासह शेजारी इचलकरंजी, शिरोळ, कोल्हापूर परिसरातील जैन धर्मियांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.